Sinnar शहरासह तालुक्यामध्ये मान्सूनचं आगमन झालं असून मुसळधार पाऊस रविवारी कोसळला. या पावसाचा फटका सिन्नर बसस्थानकाला बसला असून तुफानी पावसामुळे सिन्नरच्या हायटेक बसस्थानकाचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. स्लॅबचा काही भाग शिवशाही बसवर त्याचबरोबर खासगी कारवर कोसळला. त्यामुळे शिवशाही बसचं नुकसान झाल्याचं समजतं. बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण बस स्थानक रिकामा करण्यात आला. पावसाचं पाणी साचल्यानं शहरातील रस्ते काही काळासाठी बंद झाले. वाहतूक ठप्प क- झाली होती. पावसामुळे बसस्थानकातील ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे, परंतु हा भाग नेमका कशामुळे कोसळला आहे अद्याप समजू शकले नाही. ग्रामीण भागात देखील दमदार पाऊस बरसत असून नद्या आणि नाल्यांना पूर आल्याचं चित्र बघायला मिळतंय. पावसामुळे शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज आहे. सिन्नर शहरामध्ये ग्रामीण भागात मुसळधार पाऊस झाला असून त्यामुळे सरस्वती आणि देव नदीला पूर आलाय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर यांच्यासह दीपक जगताप, सिन्नर.